News twenty four Shivneri.
आळेफाटा येथे आज भावनिक वातावरणात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ज्येष्ठ नेते अजितदादा पवार यांना सर्वपक्षीय नेते व कार्यकर्त्यांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राजकीय मतभेद बाजूला ठेवत सर्व पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने या शोकसभेत सहभागी झाले होते. शोकसभेच्या सुरुवातीला अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर उपस्थितांनी दोन मिनिटांचे मौन पाळून दिवंगत नेत्याला आदरांजली वाहिली. यावेळी संपूर्ण परिसर शोकमय झाला होता. या शोकसभेला अनेक सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. यावेळी वक्त्यांनी आपल्या भावनांतून अजितदादा पवार यांच्या कार्याचा गौरव केला. राज्याच्या विकासासाठी आणि त्यांनी घेतलेले ठोस निर्णय, शेतकरी, सामान्य जनता आणि ग्रामीण भागासाठी केलेली कामे याची आठवण सर्वच उपस्थितांनी करून दिली. कठोर निर्णय क्षमता, स्पष्ट भूमिका आणि प्रशासकीय अनुभवामुळे अजितदादा पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रभावी नेतृत्व म्हणून ओळखले जात होते, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. अजितदादा पवार यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली ही अशी असल्याची भावना सर्वांनी व्यक्त केली. शोकसभेच्या शेवटी दिवंगत नेत्याच्या आत्म्यास शांती लाभो तसेच त्यांच्या कुटुंबियांचे हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो अशी प्रार्थना करण्यात आली. आळेफाटा येथील या शोकसभेतून सर्वपक्षीय एकमतेचे दर्शन घडले.
गेल्या अठ्ठेचाळीस तासात मी त्यांचं हेलावणारं मन आम्हाला त्या ठिकाणी पाहिलंय की बरोबर आम्हाला आम्हाला सहवास त्या ठिकाणी लाभला. पण त्या अठ्ठेचाळीस तासामध्ये खूप त्या ठिकाणी वेदना
अमर रहे, अमर रहे अजितदादा अमर रहे.
वेदना त्या ठिकाणी झालेल्या, त्यांच्या मनाला झालेल्या, किंबहुना आपल्या सर्वांच्याच मनाला झालेल्या आपण त्या ठिकाणी पाहतोय.
मी सर्वप्रथम अजितदादांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आपल्या सर्वांच्या वतीने. माझ्यानंतर आदरणीय कार्यसम्राट आमदार बाळासाहेब ठाकरे बोलणार आणि आपलं सर्वांचं भूषण, कृषीभूषण, शिवनेरी भूषण, हे दोन्ही शिवनेरी भूषण आदरणीय अनिल दादा बोलणार आणि त्यानंतर आपण पसायदान या कार्यक्रमात सहभागी. काल सायंकाळी सहा वाजता मुख्यमंत्री कार्यालयातून फोन आला. काही गोष्टी शासकीय असतात, काही काही अशासकीय निर्णय असतात. हे अशासकीय.
कारण राज्याचे उपमुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री म्हणजे त्याचे पालकमंत्री आपल्यासमोर आणि निवडणूक चालू आहे, परिपत्रक काढता येत नाही आणि त्या त्या तालुक्यामध्ये जे जे आमदार आहेत त्यांनी अतिशय कमी वेळामध्ये हे शोकसभेचं आयोजन करावं म्हणून निरोप आले. त्या निरोपाची तात्काळ अंमलबजावणी केली. मी अमोल कोल्हे साहेबांना फोन केला, मी सन्माननीय अतुल बेनके साहेबांना देखील फोन केला. मी जेवढी जबाबदार लोक आहेत त्या सर्व लोकांना मला फोन केला. त्यांना बाकी फोन सन्माननीय प्रदीप कोल्हे साहेबांनी मला थोडा वेळ कमी होता. गणपतराव तुम्हाला सुद्धा फोन केला, पवार साहेबांनी फोन लावला, तो मला लागला नाही, मग मी जाऊन त्याला सांगितलं. संतोष गांगुर्डे फोन केला, फोन बरेचशा लोकांनी केले. बाकीचे फोन नेत्यांना असते गोळा असते. शिबिर शोक सभा आहे, सर्व पक्षीय. काही लोकांनी इथं सांगितलं की फोन नाही झाला, मी फोन केला. फरक फरक एवढा झाला की कोल्हे साहेबांचा मला अर्जंट फोन आला, रिस्पॉन्स काढल्यावर आणि अतुल बेनके साहेबांनी मला पुन्हा आज सकाळी फोन केला होता. त्यामुळे हा पक्षीय आम्ही सगळं बाजूला ठेवून ज्या विधिमंडळामध्ये त्या सभागृहामध्ये मी काम करतो त्याच्यामध्ये दोन वेळा मी त्यांच्या बरोबर वाडीला लावून त्या सभागृहामध्ये काम करतो. आणि एका सभागृहाची एका सभा खूप वाईट वाटलं मला. माझ्या माहितीप्रमाणे मागच्या वीस वर्षामध्ये कमीत कमी चाळीस वेळा, त्यापेक्षा जास्त वेळा आम्ही एकत्र एकमेकांच्या माध्यमातून घेऊन जायचो. मी त्यांना आदर दिला, त्यांनी सांगितलं की श्रद्धा हे आवडतं ते आवडतं. अतिशय प्रेम जिव्हाळा आपण केलेला होता. दादाचे किती रंग होते, काही स्वभाव होता, हा तुम्ही अनुभवलाय, मी अनुभवलाय, पण मनाचा साफ माणूस. काही लोक राजकारणामध्ये येतात, मनात एक ठेवतात, बोलतात, हे करतात हे, पण दादा तसे नव्हते. कुठला पक्ष आहे, कुठली पार्टी म्हणजे तिन्ही नेते तशी नाही, तुम्ही जवळ पाहतो. आज त्या राज्याला ब्रह्मा विष्णू महेश भेटले खऱ्या अर्थानं. ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे देवेंद्रजी सुद्धा कधीच पाहत नाही पार्टी पक्ष, ना एकाची पाहत ना अजितदादा पाहत, या तिघांनाही जवळ पाहिलं नाही. मी नशिबाने तुम्ही सरकार राज्यकर्त्याला जवळ पाहिले, शरद पवार साहेबांना सुद्धा अतिशय जवळ मी काम करतो. पण तो वेळ कशी काढावी? काही लोक बाहेरून आले, मला म्हटले की आम्हाला संधी मिळणार नाही, असं नाही. ज्या पक्षात तुम्ही आता गेला त्याची वेळ तुम्ही समजून द्या. ही अकरा वाजताची सभा आहे. बघ आता सगळी लोक लोक गेले, जनतेला पैसा, जनतेला घाबरायला.
आणि अकराची वेळ दिला तर सत्यशील दादा डॉट टाइम परफेक्ट अकरा वाजता बरीचशी लोक शार्प अकरा वाजता पवार साहेबांनी सगळी कुठे वेळेत आपला सरा शोकसभा आहे कुटुंबाचा. काही लोकांना बोलायला मिळालं, काही नाही बोलायला मिळालं. भावना सर्वांच्या एकसारख्याच आहे. बघा, मी सांगतो, ते तालुक्यामध्ये आलो मला गणपतराव खूप वेळ लागला. मी जेवढी मोठमोठी लोक होती त्यांच्यामध्ये मला कधी माझं नाव किंवा मला बोलायचं संधी नाही मिळाली, पण आम्ही ऐकून राहिलो शेवटच्या क्षणापर्यंत. संयम ही माणसाला उंची देत असेल संयम, आणि आयुष्यात संयम फार महत्वाचा. आपण व्यक्त झाले म्हणजे आपण चार लगेच टाकणार. समाजामध्ये व्यक्त असण्याचे कारणच नाही. समाजामध्ये समाजाच्या पुढे बसून जरी राहिला शेवटपर्यंत तर त्याची नोंद घेणारा हा व्यक्तीचा खेळ सातत्याने सांगतो. हा भारतामध्ये प्रत्येकाच्या कार्यात आहे. हे शासनाचा पालन आज अतिशय काटेकोरपणे केलं. सर्व लोक आधी आपल्या भावना व्यक्त केलं. खरं तर अजितदादांसारख्या व्यक्तिमत्व मला आठवतंय की एका माळशेज घाटामध्ये एसटी गेले होत्या आणि दादांना मिळालं पालकमंत्री म्हणून मी त्या एसटीमध्ये आपल्या जुन्नर तालुक्याचे काही लोक वाढले. मला आश्चर्य वाटलं, म्हणजे मी असं देतो तुम्ही का बोलतो, कारण आहे. मी ते दुकान दशकेला बाहेर पाठवलं होतो, साडेसात पावणे सातची वेळ होती आणि पावणे सातच्या दरम्यान माझी गतच झाली होती, मला बाहेर दशके होती आणि ताफा आला थोडं तिकडून माळेगावच्या दिशेने. मी म्हटलं कोण म्हणजे अजितदादा. मी त्यांच्या पाठोपाठ गाडी घेतली. सात वाजून पाच मिनिटांनी अजितदादा आलेलो सकाळी निघाले कुठे होते दहाला पुण्यावर. ते एवढा वातावरण नाही का, प्रश्नाची जाण, प्रश्नाची उत्तर, लोकांच्या भावना, लोकांच्या अडचणी, विकास कामाचे टप्पे, दूरदृष्टी, हे पिंपरी चिंचवड शहर, पुणे शहर काय लाजवाब माणूस रे व्यक्ती. विकास कामाच्या बाबतीत त्यांच्याकडे हा लक्ष कोणी माना किंवा मानू नका, पण अजितदादा हे पुणे त्यांचं एवढं मोठं अंगवस्त्र होतं आपल्या सर्व, एवढं मोठं पांघरून होतं आपल्या सर्व सर्वांचंच. तात्या ते पांघरून आपल्या आता गेलं नाही. आपण उघडे फुटलो. दादाने खूप प्रेम दिलं, पैशाची एवढी ताकद असायची त्यांच्याकडे की मागं ते कुठे त्याचा वाटा मागून घ्यायचे, माझ्या कुठे जर एवढी पाहिजे म्हणजे पाहिजे. तर दादा गेल्याने ही मोठी पोकळी तयार झाली. दादा सारखा माणूस त्या खुर्चीवर बसतो, मला तरी आता तरी वाटतं की तो म्हणजे पवार साहेबांना गणपतराव दाखवली तरी आहे किंवा शरदराव सुद्धा बोलले अतिशय जबाबदार की पवारांमध्ये असं एखादा पुन्हा एखादा वजनदार माणूस घडणं खूप अवघड.
कुटुंब सगळ्यांचे असं छत्रपती होते संभाजीराजे नाव त्यांचं कुटुंब मात्र सगळे हळूहळू हळू एक पायरी खाली आलो. त्यांचा सम्राट नवीन स्वराज्याचं सुद्धा प्रत्येक पायरी खाली गेलो आपण. त्याचं कारण काय? असं अद्वितीय कोणीतरी करतं, कोणीतरी असतं, सर्वच त्या लाईनीमध्ये उभे राहू शकत नाही. शरद पवार शरद पवार होते आणि पवार साहेबांना मात्र अजितदादा होते. अजितदादा नंतर एवढ्या ताकदीचा माणूस घडणं हे आव्हान आहे. हे आव्हान त्याच्या कुटुंबाने आपण पेलवलीच पाहिजे. पवार या नावाला कोणीतरी अशा पद्धतीची उंची त्यांना समाजाप्रती दिलीच पाहिजे. नाहीतर हा एवढा मोठा प्रपंच, पुणे जिल्ह्याची ओळख काय होती? काय ओळख पुणे जिल्ह्याची?
पवार,
पवार. लातूरची ओळख विलासराव नाही का?
देशमुख,
नागपूरची ओळख देवेंद्रजी, नितीन गडकरी साहेब. ठाण्याची ओळख आता एकनाथ शिंदे साहेब. याने हा जो प्रोटोकॉल आला, हा जो समोर जाण्याची ताकद जी आली ती त्याच्या कर्तृत्वाने सतत आला होती. आणि मग पुणे जिल्ह्याचं अंग वस्त्र आपल्या धारे गेलं, आपल्या पांघरून धारे गेलं, त्याचं दुःख आता फार दुःख आहे. आणि ते दुःख झाले आपल्या सर्वांना की जेव्हा घटना घडली त्यावेळेस तातडीने सगळी कामं थांबवून तालुक्यावर विरोध दिला की सर्वांनी भोग्याची भोगे खाली उतरवा, भोग्याच्या गाड्या थांबवा, सर्वांनी आपले झेंडे खाली घ्या, पोलीस दहशत करू नका. दोन दिवस आपण सर्वांनी हा विषय फार मोठा दुःखाचा डोंगर आपण सर्वांनी सहन केला पाहिजे. आपल्या राज्यातले प्रमुख गेलेले आहेत, आपले नेते गेलेले आहेत आणि तातडीने मी बारामतीला कर्तव्य करून घेऊन माझं कर्तव्य त्यांचा माझ्या भावना त्याचा त्या ठिकाणी मी पोहोचलो. मी पाहिजे परिस्थिती अतिशय बिकट परिस्थिती आहे. मी पवार साहेबांच्या समोर सगळे शांत बसलो होतो. साहेब समोर घ्या असं सगळे बरे होते, ते म्हणजे आता भरतीत होते, साहेब गंभीर होते, सगळ्यांना पाहत होते. मी साहेबच्या पाच साहेबांच्या पाच गेलो, पायाला हात लावला, साहेब एक चुरदार सोनवणे थोडे एकच शब्द बोटवर सोनवणे. म्हणजे ही चाणक्य बुद्धी परमेश्वर तो म्हणणार नाही. हे म्हणतात ही सगळी चांगली मंडळी जबाबदारी या सगळ्या कार्यामध्ये वाहून घेत आहे. नेत्यांना खूप अवघड असतं. काही लोकांना आपली पसंती दिसते, आपल्या सर्वांची पसंती काय लोकांना दिसते, तर त्या पसंतीच्या पाठीमागे किती यातना आहे ना ना किती यातना. सकाळी सहाला उठायचं, सातला सोडायचं, रात्री किती वाजता कुठं चालायचं, काय कुठलं पाणी मिळेल, पण सतत डोक्यात बाकी त्यांना मला काय वाटतं एक पहिल्यांदा खासदार झाले तर आज सगळे एक मिनिट शांत झोपले असं मला वाटतं.
पवार साहेबांचा ते देवेंद्र फडणवीसवर प्रेम, एकनाथ शिंदे साहेबांवर प्रेम, असं देव व्यक्ती कधी कधी एखादा तरुण त्याच्यावर टीका करतो, मोदी साहेबांवर टीका, एकनाथ शिंदे साहेबांवर टीका, अजितदादांवर टीका. टीका करणं सोपं आहे, पण त्या टीकेच्या संपूर्ण असलेल्या काटेरी बोटामध्ये उभं राहून सर्व सांगण्याचा विचार करतो. अतिशय अवघड आहे. सुंदर शब्द वापरला पवार साहेब, हे सुंदर माझ्या मनातला शब्द आहे की या महाराष्ट्रात या हिंदुस्थानामध्ये कुठलाही महापुरुष असो किंवा तुमच्या साधी माणसं असो, मेल्याशिवाय त्याची किंमत शामराव, मेल्याशिवाय त्याची किंमतच कुणाला कळत. संत ज्ञानेश्वर दिले, संत ज्ञानेश्वरांना कोणी व्हायटमिन बांधून देत नव्हते, पीठ देत नव्हतं, मीठ देत नव्हतं, तेल देत नव्हतं. आणि आमच्या सोन्याच्या पान नाही, चांदीच्या पान नाही. छत्रपती शिवराय सोन्याचा एवढा मोठा धोका, एका बिनसंशय बिनसंशय मागव दोन्ही बाजून लक्ष करून चोवीस तास घोड्यावर प्रवास केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या सख्या नवऱ्याने बघून दिलं. डॉक्टर बाबासाहेबांच्या मरण यातना, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, चिखलाचे गोळे, मातीचे गोळे, शिव्याच्या लाखोळ्या, आज मात्र पंचायती. अजित दादावर आपल्या ठरले होत्या अतिशय जबाबदारी बाळगले, पण ते क्षण सर्वसामान्य कुठला झाला मित्राला भेटत नाही तुला, तिथं कशाला आला बोलायचे, पण जवळ पण घ्यायचे. संध्याकाळी एक पर्यंत दुसऱ्या दिवशी कोर्टापर्यंत इथे माझ्या प्रेमाने बोलायचे, जवळ घ्यायचे. दोन नंबरचा निधी दिला निंबळ तालुक्याला टिकून काहीच कमी नाही. हे जे आभार मानण्याचे भेटणार नाही महाराष्ट्राचे त्यांच्यावर अतिशय कमी वयामध्ये ते गेले. लोक अतिशय आतीव झालेले आपल्या सर्वांना आज तालुक्याचा आमदार या नात्याने आणि खरं तर सर्व पक्षी लोकांना आपण बरोबर ते सन्मान ठेवून आपण सर्व आला आणि या शिवसेनेमध्ये आपण सहभागी झालो, ते सर्वांचे आभार व्यक्त करतो.